पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
आज 27 गावातील 499 कर्मचार्यांना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत कायमस्वरूपी समाविष्ट कामगारांसाठी आनंदाचा दिवस आहे. मात्र शासनाकडून त्यांना मिळालेली मान्यता ही 2025 पासूनच लागू केली आहे. खरं तर 2015 पासून या कामगारांना नियमित कायम केले जायला हवे होते, तरी 2015 ते 25 असा बॅकलॉग फरक मोबदला सर्व कामगारांना मिळावा यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी उपमहापौर मोरेश्वर भोईर यांनी सांगितले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री एकनाथ शिंदे, भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांच्या संयुक्त प्रयत्नाला आज यश आले आहे. मोरेश्वर भोईर नगरसेवक तसेच उपमहापौर असताना सभागृहामध्ये जेव्हा जेव्हा या 27 गावातील कामगारांच्या मुदतवाढीचा ठराव सभागृहात यायचा, त्या त्या वेळेला आम्ही 27 गावातील लोकप्रतिनिधी म्हणून प्रत्येक वेळेला आवाज उचलायचो. 27 गावातील कामगार मुदतवाढीपेक्षा नियमित कसे होतील किंवा कायम कसे होतील यासाठी प्रयत्न करत राहिले. प्रयत्नाचा भाग म्हणून मागील 5 वर्षाच्या काळामध्ये किमान वेतन श्रेणीनुसार 27 गावातील सर्व कामगारांचे किमान वेतनाप्रमाणे पगारवाढ झाली होती. परंतु ते नियमित व्हावेत यासाठी प्रयत्न कायम सुरू होते आणि आज सर्व वरिष्ठांच्या प्रयत्नाने व महानगरपालिका प्रशासन व आयुक्त अभिनव गोयल यांच्या सहकार्याने 27 गावातील सर्व कामगार आज कायम झाले. परंतु सद्यस्थितीला कामगारांना मिळालेला हा दिलासा तात्पुरता आहे, पण लवकरच सर्व कामगारांना 2015 प्रमाणे मोबदला दिला जाईल असे आश्वासन आयुक्तांनी दिले असून यासाठी देखील पाठपुरावा करणार असल्याचे मोरेश्वर भोईर यांनी सांगितले.
आज खरंच 27 गावांच्या ह्या 498 कामगारांसाठी आणि समस्त आमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांसाठी, कार्यकर्त्यांसाठी हा खूप आनंदाचा दिवस आहे. कारण की ह्या कामगारांचं योग्य पुनर्वसन व्हावं, त्यांना नियमित करावं यासाठी आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, मागील 5 वर्षामध्ये सभागृहामध्ये सातत्याने ज्या ज्या वेळेला महानगरपालिकेच्या माध्यमातून मुदतवाढीचा ठराव यायचा सभागृहात, त्या त्या वेळेला आम्ही सगळेच नगरसेवक तुटून पडायचो की त्या कामगारांना नियमित केलं गेलं पाहिजे आणि त्यांना कुठेतरी एक परमनंट अशी त्यांची व्यवस्था झाली पाहिजे. परंतु होता करताना त्यात थोडासा वेळ गेला, परंतु झालं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तथा या जिल्ह्याचे पालकमंत्री, शिवाय आमचे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, खासदार श्रीकांतजी शिंदे, आमदार राजेशजी मोरे या सगळ्यांच्याच संयुक्त प्रयत्नाने आज ह्या 499 कामगारांचं आज नियमित होत आहेत. महानगरपालिका प्रशासनाचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी जी कमिटी गठीत केली आणि त्या माध्यमातून जे काय कामगारांना नियमित करण्याची सगळी प्रक्रिया घडली, त्यामुळे खरोखर सगळ्यांच्याच मनात आनंदाची एक भावना आहे.
आणि आत्ता हे इथंच थांबलेलं नाही आहे, कारण की आता त्यांना जे नियमित केलं गेलं सध्याच्या परिस्थितीला हे 2025च्या निकषाप्रमाणे केलं, परंतु महानगरपालिकेमध्ये ही सगळी जी गावं आहेत ती 2015पासून आलेली आहेत. आमची आजच आयुक्तांशी चर्चा झाली या विषयावर, तर आयुक्त साहेबांनी एक आश्वासन दिलं की शासनाला आपण कळून 2015पासून त्यांना बॅकलॉग कसा मिळेल किंवा तिथपासून त्यांना कसं गृहीत धरता येईल यासाठी आयुक्तांनी आश्वस्त केलं आणि येत्या 1-2 महिन्यातच त्याचासुद्धा लवकरच निकाल लागेल अशी आम्हाला आशा आहे.